नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपला व्हिडिओ कसा होतोय ते कंटिन्यू करा. चला, सर्वप्रथम आपण जात आहोत केलवणे बस स्टॉपवर. तिथला आपला ध्वजारोहण होईल, त्याच्यानंतर मराठी शाळेतला होईल, त्याच्यानंतर केलवणे हायस्कूल. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र, महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी.
ग्रामपंचायतमधला कार्यक्रम झाल्यानंतर आपण आलो मराठी शाळेत.
आपण या ठिकाणी 15 ऑगस्ट साजरा करण्यास जमलेला आहात. या इंग्रजांच्या जुलमी अत्याचाराविरुद्ध ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्या देशभक्तांनी आपले प्राण दिले, त्या भारत मातेला, त्या काल्या आईला, म्हणजे या भारत मातेला वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात. मित्र, या ठिकाणी काही क्रांतीवीर अनेक वर्षभर तुरुंगवास भोगला. त्यासाठी म्हणेन, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. श्वासांना.
जय हिंद. आज आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्ताने आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावी ही नम्र विनंती.
वंदे भारत माता की भारत माता की तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
जय. जय. ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा. तनन दा सारे ग म प ध सा, सारे सारे ध सा ध सा प ध प ध सारे सा, सारे सारे ध सा ध सा प ध प ध ध नि सा. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार.
मराठी शाळेतला आणि ग्रामपंचायतमधला कार्यक्रम तर झाला, आता आपण चाललो हायस्कूलला. चला हायस्कूलचा कार्यक्रम दाखवतो तुम्हाला.
अशोक आलाय बघ झेंडा घेऊन भारतीय.
या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज या भारतीय गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे. त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ आहे.
मेरी दिल जानिया मैं शीश झुकावा, मेरी दिल जानिया तेरे नाम जो कर जावा कंगो. तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिलदार है शान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो.
जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा करो कुर्बानी।
आणायला पाहिजे होता मोबाईल हो.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं क्या जहाँ थी, बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही माँ तुझे सलाम, तुझे सलाम, तुझे सलाम।
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना।
झुके तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है, तुझे सलाम।
अपने सरों पे चढ़ा जाएंगे, ऐ वतन, ऐ वतन।
इथं गरमागरम चहा असा घेताना.
अरे घ्या.
म्हणू काय बेकार का? भाव, कसं झालं चहा?
एकदम मस्त, सुंदर चहा, जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
एक नंबर. हा बघ. भाई, चालूच आहे.
चालू आहे.
बघू रे. अवसर काय? तर भाई लोक, व्हिडिओ आपली इथं थांबवतो, कारण की आपण चाललो कनकेश्वरला. तो ब्लॉग पण आपल्याला बघायला भेटेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तोपर्यंत बाय.